बुलेटिनच्या सुरुवातच आपण जातोय राजकीय क्षेत्रात. तर विधानसभा निवडणूक तोंडावर आलेली असताना राज्यातील राजकीय घडामोडींना वेग आलाय. लोकसभा निवडणुकीत मतांची घटलेली आकडेवारी आणि अनेक जागांवर बसलेला फटका लक्षात घेता महायुतीमधील प्रमुख पक्ष असलेल्या भाजपनं विधानसभा निवडणूक जिंकण्यासाठी आत्तापासूनच रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. त्यासाठी संघ परिवारातील वेगवेगळ्या संघटनांशी भाजप चर्चा सुरू करतंय. काल नागपूरमध्ये रात्री devendra fadnavis आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या संघटनांची वेगवेगळ्या मुद्द्यांवरती चर्चा झाली. यावेळी संघ परिवारातील छत्तीस संघटना या उपस्थित होत्या. या बैठकीमध्ये फडणवीसांनी पक्षाची भूमिका स्पष्ट केली आहे. दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बैठकीमध्ये devendra fadnavis काय मुद्दे मांडलेले आहेत ते आपण पाहतोय. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे लोकसभेत भाजप कुठे कमी पडलं याची शहानिशा मांडली गेली आहे. त्यानंतर उद्धव ठाकरेंनी युती का तोडली याचं देखील स्पष्टीकरण दिलं गेलंय. अजित पवारांना महायुतीत का घेतलं याची भूमिका देखील यावेळी स्पष्ट करण्यात आली. त्यानंतर लोकसभेत उमेदवार बदलण्याचा फटका कसा बसला हे देखील सांगण्यात आलं. तर आगामी निवडणुकांमध्ये भाजप आणि संघात समन्वय ठेवण्याचं आश्वासन देखील या दरम्यान देण्यात आलं. तर याच बैठकीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भाजपला काय सूचना दिल्या तेही आपण पाहतोय. सर्वात पहिलं म्हणजे कुणाला मंत्री आणि आमदार बनवण्यासाठी नव्हे तर विचार जिंकण्याच्या उद्देशानं निवडणूक लढवा असं म्हणण्यात आलंय. तर लोकसभा निवडणुकीत जे झालं त्यावर मंथन करणं आवश्यक आहे असं देखील संघानं सांगितलंय. विरोधकांनी तयार केलेलं फेक नरेटिव्ह खोडून काढण्यासाठी योजनांची गरज आहे. तर आगामी निवडणुकांमध्ये कार्यकर्ता जनतेसमोर व्यापक स्वरूपात कसा जातो याचा विचार करा असं देखील संघानं या बैठकीत म्हटलंय. तर पुढे संघ परिवारातील सर्व संघटनांशी समन्वय राखण्याचा संघानं सल्ला दिल्याचं देखील आता समोर आलंय. तर लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपची बूथ यंत्रणा कमजोर पडल्यानं त्याचा फटका मतदानाच्या टक्केवारीत झाला. त्यानंतर आज उपमुख्यमंत्री devendra fadnavis बूथ प्रमुख आणि पन्ना प्रमुख या कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. लोकसभेत झालेल्या चुका टाळण्यासाठी फडणवीस कार्यकर्त्यांशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेणार आहेत. त्यांच्या भावना जाणून घेऊन विधानसभा निवडणुकीत काय करावं याचा कानमंत्र देखील devendra fadnavis देणार असल्याचं कळतंय.